नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक वाडगं गव्हाचं पीठ आणि 2 टोमॅटो यापासून नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी सुद्धा तुम्ही नेऊ शकता अशी रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला टोमॅटोच्या पुऱ्या बनवायच्या आहेत, त्यासाठी एक वाडगं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 टोमॅटो घेतले आहेत. इकडे मी थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे, हळद पाव चमचा घेतला आहे आणि चवीपुरतं मी मीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत, 4 ते 5 लसूण पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तर टोमॅटो आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी टोमॅटोचे पीस करून घेते, असे तुकडे करून घ्यायचे जाड जाडच. त्यासोबतच मी मिरच्या घेतल्यात, त्या पण तुकडे करून टाकायचे 2 मिरच्यांचे, मग वाटल्या जातात पटकन. आणि हे आलं आणि लसूण ते पण टाकू, आणि टोमॅटो. यामध्ये पाणी टाकताना असं जातं, हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. टोमॅटो, आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे बघा मिक्सरला मी बारीक वाटून घेतली आहे. ती आता एका परातीमध्ये काढून घेते. यामध्येच आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी हे हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं ते टाकूया, मिक्स करू. आणि याच्यामध्येच आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे थोडं थोडं टाकून. आणि कोथिंबीर घेतली ती पण टाकू. आणि आता हे सर्व पीठ मी मळून घेते याच्यामध्ये.
हे बघा, टोमॅटो पुरीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. मला जरासंच पाण्याची आवश्यकता लागली. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो लावून घेतला त्याच्यामध्ये जरासं पाणी टाकून मी याच्यामध्ये वापरलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर नाही केला आहे. आणि वरून थोडंसं तेल लावून याला 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण त्याच्यासोबत लागणारी भाजी बनवून घेणार आहोत. आता आपण झाकून ठेवूया 5 मिनिटं.
पीठ मुरत ठेवल्यावर 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण थोडं हे मळून घेऊयात पीठ. मी आता एक असा मोठा गोळा घेते करून. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून तशा पण पुऱ्या लाटू शकता. मी अशाच प्रकारे मोठी चपाती लाटून घेणार आहे. आणि छोटं गोल साईजचा डब्बा वगैरे असेल त्याने कट करून घ्यायच्या पुऱ्या. आता आपण त्याला थोडंसं पीठ लावून घेऊयात आणि हलक्या हाताने गोल गोल चपातीसारखं लाटून घेऊ पातळ. कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी अशा प्रकारे गोल मोठी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपण ते पुरीच्या साहाय्याने कट करून घेऊ. माझ्याकडे अशा प्रकारचं भांडं आहे कट करायचं, त्याने मी पुऱ्या कट करून घेते अशा. हे बघा, अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेत आहे. मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊयात.
तेल गरम झालेलं आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेतल्या आहेत, त्या फ्राय करायला घेऊ. झाऱ्याने असं हलवायचं थोडं त्याला, असं चांगलं मस्त असं बघा टम्म फुगतायत. त्याच्यावरती असं झाऱ्याने थोडं थोडं तेल उडवत राहायचं, हलवायचं आणि दुसऱ्या साईडने परतून घेऊ.
मस्त अशा टोमॅटोच्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. हे बघ, काढून घेऊया. तेल व्यवस्थित गाळून मस्त फुगल्या आहेत.
हे बघा, मस्त अशा टोमॅटोच्या पुऱ्या आपल्या तळून तयार आहेत. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण टोमॅटोच्या पुऱ्या तळून घेत आहे.
मस्त अशा टम्म फुगलेल्या टोमॅटो पुरी आपल्या बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी किंवा चहासोबत खायला पण छान लागतात. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्यासोबत बनवली आहे मी बटाट्याची भाजी आणि चहा आहे. आणि माझ्या कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.